सोलापुरातील S S Baldava Neuro Sciences and Women's Care Hospital, Solapur येथे डॉक्टर सचिन बलदवा, न्यूरोसर्जन यांनी दुसऱ्यांदा मेंदूची बायपास शस्त्रक्रिया करून यशस्वी रीतीनं ती पार पाडली आहे. कर्नाटक राज्यातील विजयपूर येथील रहिवासी असलेल्या पन्नास वर्षीय पुरुषाला सहा महिन्या अगोदर डाव्या बाजूला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं की पेशंटच्या मेंदूच्या उजव्या बाजूची महत्वाची रक्त पुरवठा करणारी रक्तवाहिनी बंद होती. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला डॉक्टर सचिन बलदवा यांनी बंद असलेल्या रक्तवाहिनीला दुसरी रक्तवाहिनी जोडून बायपास शस्त्रक्रिया यशस्वी रीतीनं पार पाडली आहे. सहा तास चालणारी ही शस्त्रक्रिया सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर सचिन बलदवा यांनी केली आहे. सहा महिन्या अगोदर पहिली मेंदूची बायपास शस्त्रक्रिया करण्याचा मान डॉक्टर सचिन बलदवा यांच्याकडेच होता. मेंदूचे दोन पेशंटचे बायपास शस्त्रक्रिया करणारे सोलापूर जिल्ह्यामधील डॉक्टर सचिन बलदवा हे एकमेव न्यूरोसर्जन आहेत. याआधी देखील अठरा वर्षीय तरुणाची ब्रेन ट्युमरची सर्जरी अत्यंत गुंतागुंतीची असताना देखील पूर्ण भूल न देता डॉक्टर सचिन बलदवा यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील या योगदानाबद्दल त्यांचं अभिनंदन करत त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
डॉक्टर सचिन संपत बलदवा मागील चौदा वर्षापासून सोलापुरात न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. चार दिवसा अगोदर S S Baldava Neuroscience and Women's Care Hospital, Vasant Vihar, Solapur येथे मेंदूची बायपास शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडण्यात आली. आपल्या सगळ्यांना हृदयाची बायपास शस्त्रक्रियेबद्दल माहीत आहे, पण मेंदूची बायपास शस्त्रक्रियेबद्दल आपल्या कानावर कधी येत नाही, आपल्या ऐकण्यात येत नाही. पन्नास वर्षाच्या एका पुरुषाला सहा महिने अगोदर मेंदूची उजव्या बाजूची रक्तवाहिनी, जी महत्त्वाची रक्तवाहिनी होती, ती बंद पडल्यामुळे पॅरालिसिस अटॅक आला. पॅरालिसिसच्या अटॅकमधून सुधारल्यानंतर ती चार दिवसा अगोदर ती बंद पडलेली रक्तवाहिनीला एक दुसरी रक्तवाहिनी जोडून त्या बाजूच्या मेंदूला रक्तपुरवठा वाढवण्याची ही अशा प्रकारची दुर्मिळ शस्त्रक्रिया करण्यात आली. ऑपरेशननंतर त्याची प्रगती अतिशय समाधानकारक आहे. क हा ऑपरेशन सहा तास चालला होता आणि ह्या ऑपरेशन अतिशय दुर्मिळ आहेत. हे अशा प्रकारचे ऑपरेशन इन्स्टिट्यूशन किंवा टर्शरी केअर हॉस्पिटल किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येतात. सोलापुरात ही ऑपरेशन आता दुसऱ्यांदा यशस्वी पार पाडण्यात आली. सहा महिन्या अगोदर तीस वर्षाच्या एका पुरुषामध्ये अशाच प्रकारची शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि आता अशा प्रकारची शस्त्रक्रिया सोलापूर जिल्ह्यात होत असल्यामुळे सोलापूर आणि सोलापूरच्या आजूबाजूच्या परिसरांच्या पेशंटची सोय होऊ शकते.
या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.